हा, बाळासाहेबांनी घातलं पाणी न बाई माझी गोधडी झाली जुनी. धुन आणा कुणी न बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी धुतली बाळासाहेबान आणि धुतली त्या अंजली माईन आणि सुजातनी घातलं पाणी गोधडी झाली जुनी. ए धुन आणा कुणी न बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी धुतली रमाताईन आणि धुतली त्या आनंद बाबान. गोधडी धुतली रमाताईन आणि धुतली त्या आनंद बाबान. प्राचीन आहो रश्मीन घातलं पाणी न बाई माझी गोधडी झाली जुनी. आ धुन आणा कुणी न बाई माझी गोधडी धुतली भीमरावान आणि धुतली त्या दर्शनाताईन. रितिकानी घातलं पाणी न बाई माझी गोधडी झाली जुनी. धुन आणा कुणी न बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी धुतली आनंदराजान आणि धुतली त्या मनीषा ताईन. साहिलनी घातलं पाणी आहो अमननी घातलं पाणी न बाई माझी गोधडी झाली जुनी. धुन आणा कुणी न बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी धुतली सुजाता दान. नाही, आणि कोणी धुतले आता माहित नाही आपल्याला. गाणं इथं थांबलेलं आहे आणि ही वंशावळ इथं आहे, जेवढी गायली तेवढी अशी आहे. ही लवकरच रेकॉर्ड करू आम्ही आणि तुमच्यासाठी उपलब्ध करू. अं, मी विनंती करते सुजात भाऊंना की त्यांनी दोन शब्द बोलावे.
आवाज येतोय? सगळ्यात पहिले आवाज येतोय? सगळ्यात पहिले ज्या महानव महामानवांच्या.